अवैध गोंड खनिज उत्खनन करणाऱ्या पाठीशी घालणाऱ्यांचं करायचं काय? अरे गोरगरिबांचं धान्य खाणाऱ्यांना करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. या अनेक मागण्यांसाठी आज तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसले. खरं तर आमची हात जोडून तहसीलदारांना विनंती आहे, खरं तर गोरगरिबांच्या प्रश्नाकडे तहसीलदारांनी लक्ष दिलं पाहिजे. एसीच्या खोलीत बसून लोकांचे प्रश्न सुटणार नाहीत. अनेक वर्ष झालं लोकांना रेशन मिळत नाही, महिलांची कामं होत नाहीत. तहसीलदार रेशन कार्ड काढायला गेल्यानंतर आम्हाला जाती दाखला काढायला गेल्यानंतर म्हणतात पंधरा वीस दिवस जाती दाखला मिळत नाही, परंतु एजंट एका दिवसात आम्हाला कुठलंही काम आमचं करून देतोय, जास्त पैसे घेतोय. आम्हाला तहसीलदारांना थेट प्रश्न आहे की तुमच्यापेक्षाही या तहसीलदार कार्यालयात एजंटांचं लय चालतंय का? हा प्रश्न आमचा गोरगरिबांचा आहे. तहसीलदार कार्यालयामधनं वाहनं चोरीला जात आहेत, कागद चोरीला जात आहेत. ही प्रशासन यांच्याकडे कोण गांभीर्याने लक्ष देणार आहे का नाही? आज आमचे मित्र रुपेश कांबळे अनेकांचे प्रश्न घेऊन इथं उपोषण करतायत, पण त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सुद्धा यांच्याकडे वेळ नाही. खरं तर यांनी दखल घेतली पाहिजे होती. अवैध धंदा कडेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे. आमची गोरगरिबांची घर अक्षरशः घरांची राख रांगोळी झाल्या, पण तहसीलदारांना त्यांच्या केबिन मधून येऊन बाहेर बघायला सुद्धा टाइम नाही. तहसीलदारांकडे वेळ आहे का आमच्या गोरगरीब गोरगरिबांचे प्रश्न मिटवायला? आणि जर त्यांना वेळ नसेल तर तहसीलदारांनी लवकर त्यांची खुर्ची खाली केली पाहिजे. लोकांना धान्य मिळत नाही, शेकडो टन लोकांचं धान्य गडप केलं जातंय. तहसीलदार या सगळ्यांना पाठीशी घालतायत. खरं तर आमचा या तहसीलदारांवर जाहीर निषेध आहे आमचा या तहसीलदारांचा, की ते अजिबात काम करत नाहीत. अरे रात्री दोन वाजता ह्या तहसीलदार कार्यालयात जर ट्रॅक्टर चोरीला जात असतील, कागद चोरीला जात असतील, तरी प्रशासन काय करतंय? हजारो लोकांची कामे या तहसीलदार कार्यालयात असतायत, पण इथं साधा एक गाडी, चार चाकी गाडी जर तहसीलदार कार्यालयात चोरीला जात असेल आणि तहसीलदार साहेबांना जिल्ह्यातला सगळ्यात मोठा तहसीलदार, चांगला आदर्श तहसीलदार म्हणून पुरस्कार भेटतोय. आम्हाला प्रश्न आहे जिल्हाधिकारी साहेबांना, तुम्ही कशाच्या आधारित हे करताय? लवकरात लवकर आमचे प्रश्न सोडवा, अन्यथा आज आम्ही इथं बसलोय. आणि तहसीलदारांना आणि प्रांतांना जर जरा पाच मिनिटं वेळ असेल तर कडेगावच्या चौकात जाऊन बघा, तिथं मटक्याचे धंदे, खुले धंदे ओपन चालू आहेत. आमची लोक, दलित लोक दिवस रात्र कष्ट करतायत आणि पोटासाठी कष्ट करून चारशे रुपये हजेरीनं लोक लोकांच्या रानात जात आहेत आणि दोनशे रुपयाचा मटका खेळतायत. ही आमची लोक बर्बाद करायला लागलेत का? आमचे अनेक प्रश्न आहेत. इथं धान्य भेटत नाही, लोकांचे भेटत नाही, नंतर अनेक तहसीलदार कार्यालयात प्रलंबित प्रश्न आहेत. दोन दोन वर्ष तहसीलदार कार्यालयाचे काम होत नाही. लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढा, नाहीतर अन्यथा आम्ही तो आत बसणार नाही. तहसीलदारांच्या केबिनमध्ये बसून त्यांना खुर्ची बसून देणार नाही, हा शब्द आम्ही ते देतोय. आणि आमच्या मित- आमचे मित्र रुपेश वाघ- रुपेश कांबळे यांनी ज्या मागण्या केल्या आहेत, तत्काल त्याची कारवाई करा. आमच्या हात जोडून विनंती आहे. आम्ही अनेक वेळा तुम्हाला हात जोडलेत, इथनं पुढे हात जोडणार नाही तर तुम्हाला खुर्ची बसून देणार नाही हे सांगतो. आणि मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं रुपेश कांबळे यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.